नमस्कार, उल्हास प्रभात न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. बदलापूरमध्ये ज्ञान प्रबोधिनी डोंबिवली पौरोहित्य विभाग संपर्क केंद्र बदलापूर आणि सहवास आश्रमाच्या वतीने आश्रमाच्या सभागृहात श्री गणेश प्राणप्रतिष्ठापना कार्यशाळा आयोजित केली होती. या कार्यशाळेत सुमारे सत्तर आबालवृद्धांनी सहभाग घेऊन अत्यंत उत्साहाने पौरोहित्य प्रशिक्षण घेतले. यानंतर आता लक्ष्मीपूजन पौरोहित्य कार्यशाळा आश्रमाच्या सभागृहात आयोजित करावी, अशी आग्रही सूचना अनेकांनी यावेळी केली.
डाव्या हातात पळी भरून पाणी घ्यायचंय, उजव्या हातात एक छोटंसं फूल घेतलंय ताईंनी आणि ते फूल पाण्यामध्ये बुडवायचंय आणि आपल्यावर मस्तकावर सगळ्या अंगावर शिंपडायचं. आणि ते शिंपडत असताना आपण असं मनामध्ये भावना करायची की आपल्यावर शांती आणि पवित्र्याचे सिंचन होत आहे. मंत्र म्हणत असताना मंत्र म्हणत असताना मंत्र पण म्हणायचं आहे तुम्ही. अपवित्र पवित्रो वा सर्वावस्थां गतोऽपि वा यस्मरेत् पुंडरीकाक्षं सबाह्याभ्यन्तरशुचिः. तु ते भूता ये भूता भूमि संस्थिताः ये भूता विघ्नकर्तारः ते गच्छन्तु शिवाज्ञया. अपक्रामन्तु भूतानि पिशाचा सर्वतो दिशं सर्वेषाम् अविरोधेन प्रतिष्ठापनं समारभे. या भूमीमध्ये ज्या
उल्हास प्रभात चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. उल्हास प्रभात दीपावली विशेषांक ऑनलाईन ॲमेझॉन आणि अन्य साईटवर तर ऑफलाईन मुंबई, ठाणे, पुणे आदी ठिकाणी उपलब्ध होईल. उल्हास प्रभात दीपावली विशेषांकात जाहिरात देण्यासाठी संपर्क साधा. संपर्क ब्याण्णव सत्तर सतरा चोपन्न तेरा.